अरे बापरे, तब्बल एक डझन अवैध दारू विक्रीवाल्यावर घारगाव पोलिसांचे छापे. तर विशेष बाब म्हणजे आरोपीमध्ये महिलेचा देखील सहभाग. घारगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी मिळवणार आहोत ती संगमनेर तालुक्यातली आणि बातमी आहे ती घारगाव पोलीस ठाणे हद्दीतली. प्रेक्षकांनो, विविध अवैध धंद्यासाठी प्रसिद्ध असलेल्या पठार भागातील घारगाव पोलीस ठाणे हद्दीत ढाबे, हॉटेल, किराणा दुकान, टपऱ्यात तर काही ठिकाणी चक्क घरातून सुद्धा राजरोसपणे देशी विदेशी दारूची विक्री होत असल्याचे घारगाव पोलिसांनी टाकलेल्या छाप्यातून पुन्हा एकदा उघड झाले आहे. घारगाव पोलिसांनी एकूण बारा ठिकाणी छापे टाकून या संदर्भात गुन्हे दाखल केले असून यात विशेष म्हणजे एका महिलेचा देखील समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही वर्षापासून संगमनेर तालुक्यातील पठार भागाच्या घारगाव पोलीस ठाणे हद्दीत वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे नेहमीच घडत असतात. त्यात प्रामुख्याने विविध अवैध धंदे सर्रासपणे सुरू असल्याचे देखील वारंवार दिसून आले आहे. आता तर चक्क डझनभर लोकांवर कारवाई करत पुन्हा एकदा पठार भाग अवैध धंद्याचे केंद्रबिंदूच असल्याचे दिसून आले आहे. यामागे देखील पठार भागात कुंटणखान्यापासून ड्रग्ज, गांजा तस्करी, नशिले पदार्थाची मोठी वाहतूक, डिझेल चोरी, गुटखा विक्री या परिसरातून होत आहे. बरोबरच गावठी कट्टे देखील बाळगणारे आढळून आले आहे. असे प्रकार घडून आले आहेत तर पोलिसांकडून देखील नेहमीच कारवाया देखील करण्यात आल्या होत्या. मात्र कधीही अवैध धंदे बंद झाले नाही. मात्र दोन दिवसात पोलिसांनी अचानकपणे अवैध दारू विक्रीची मोहीम सुरू केली आणि बारा ठिकाणी छापे टाकत घारगाव, बोटा, साकूर परिसरातील हॉटेल, ढाबे, टपऱ्या, घरे अशा ठिकाणी छापे मारून अवैध दारू विक्री करणारे नंबर एक उत्तम तुळशीराम खेमनर, दोस्ती जनरल स्टोअर शिदनोडी, दोन नंबर सुनील रघुनाथ साळगट, हॉटेल यशीन बिरेवाडी, तीन नंबर जीवन गोरक्षनाथ खिल्लारी, ओम साई साकूर ड्रायव्हर ढाबा बोटा माळवाडी शिवार हायवे लगत, चार नंबर गणेश लक्ष्मण आवटी हायवेवर रानवारा ढाबा बोटा शिवार, तर पाच नंबर धीरज शिवाजी मतकर ओम साई ड्रायव्हर ढाबा बोटा, सहा लक्ष्मण बसप्पा दामोली गुरु कॉर्नर खानावळ, तर सात नंबर सुनीता शेखर गुत्तेदार माय फिटनेसच्या जिमच्या पाठीमागे, आठ नंबर बाळू रामभाऊ केदार राहत्या घरात वरुडी फाटा, तर नऊ नंबर मतू दारकू मुळे अकलापूर आश्रम शाळेसमोर राहत्या घरात, दहा नंबर नानासाहेब पोपट आहिरे एकलव्य वस्ती बोटाशिवार राहत्या घरात दारू विक्री करत असताना, तर अकरा नंबर गणेश रामदास जाधव श्रुती ऑमलेट पाव गाडीच्या आडोशाला माऊली फाटा, तर बारा नंबर संदीप गणपत घोडेकर ज्ञानेश्वर मिसळ हॉटेलच्या आडोशाला माऊली फाटा या ठिकाणी देशी विदेशी दारू विक्री करताना पकडण्यात आले आहे. अशा विविध ठिकाणी छापे मारून तब्बल बारा जणांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. सदर कारवाई घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Dhokare, police head constable Divate, police head constable Hande, police head constable Bodke, police constable Pramod Gadekar यांनी केले असून पुढील तपास घारगाव पोलीस निरीक्षक पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यात विशेष बाब म्हणजे पुरुषांसोबत महिला देखील अवैध धंद्यात अग्रेसर असल्याचे दिसून आले आहे. सदर कारवाईमध्ये सुनीता शेखर गुत्तेदार ही महिला माय फिटनेस नावाच्या जिमच्या पाठीमागे अवैध दारू विक्री करत असताना पकडण्यात आली आहे. त्यामुळे सदर कारवाईवरून पठार भागात किती मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. त्यामुळे घारगाव पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे एकीकडे कौतुक जरी होत असले तरी मात्र दुसरीकडे पठार भागातील विविध अवैध धंदे कायमस्वरूपी बंद होतील का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, news N M P, Sangamner.